विटा खानापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. SANGLI जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समिती आणि विटा नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच जाहीर होणार आहेत. या निवडणुका लढवण्यासंदर्भात खानापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्व समविचारी पक्षांना एकत्रित घेऊन या निवडणुका ताकदीनं लढवण्याचा निर्णय झाला असल्याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक यांनी म्हटलं आहे की यापूर्वी दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या विटा बाजार समितीच्या निवडणुका प्रस्थापित नेते एकत्र झाले तरी सर्व लहान मोठ्या विरोधी पक्षांना एकत्रित करून ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या नेतृत्वाखाली लढवलेल्या होत्या. या निवडणुकांमध्ये या आघाडीला खानापूर तालुक्यातून चांगली मते मिळाली होती. त्यापूर्वी दोन हजार एकमध्ये सर्व प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात विटा बाजार समितीची निवडणूक लढवली होती. या निवडणुकांमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले होते त्या सर्व पक्ष, गट, कार्यकर्ते यांना एकत्र करून सर्वांच्या विचाराने या निवडणुका लढवण्याचा आमचा मानस आहे. SANGLI जिल्हा परिषदेच्या आरक्षणावर आम्ही हरकती दाखल केलेल्या आहेत. त्याची चौकशी होऊन एकतीस ऑक्टोबर रोजी आरक्षण अंतिम होणार आहे. तसेच विटा नगरपालिकेच्या मतदार याद्यांवर दुबार नावे, वेगवेगळ्या वॉर्डमधली नावे अशी जवळपास दोन हजार हरकती आलेल्या आहेत. त्याची चौकशी होऊन तीन नोव्हेंबर रोजी या मतदार याद्या अंतिम होणार आहेत. तसेच विरोधी पक्षांनी राज्यातील मतदार याद्यांबाबत एक नोव्हेंबर रोजी मुंबईत मोठा मोर्चा आयोजित केला आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा निर्णय होण्याची शक्यता आहे.
दोन महिन्यात SANGLI जिल्हा परिषद, खानापूर पंचायत समिती, विटा नगरपालिका या निवडणुका होणार आहेत.
येस. हां, पत्रकार परिषद.
या निवडणुकीसाठी गटांची रचना, वार्डांची रचना अंतिम झालेली आहे. गटांच्या जिल्हा परिषद गटांच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकतीवर सुनावणी होऊन एकतीस तारखेला अंतिम आरक्षण जाहीर होणार आहे. नगरपालिकेच्या मतदार यादीवर जवळजवळ दोन हजार पेक्षा जास्त हरकती गावातल्या लोकांनी घेतले, दुबार नावं ह्या वार्डातनं त्या वार्डात नावं लागलीत वगैरे अशा स्वरूपाच्या हरकती घेतलेल्या आहेत. त्याचा अंतिम निर्णय होऊन तीन नोव्हेंबरला जिल्हा परिषदेची आणि नगरपालिकेची अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. ह्या दोन्हीचे अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही क्षणी निवडणूक लावली जाणार आहे.
आता आजचं जर खानापूर तालुक्याचं चित्र पाहिलं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवावी अशी ग्रामीण भागातल्या विटे शहरातल्या अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि या बैठकीमध्ये सर्वानुमते आमचं असं ठरलेलं आहे की जिल्हा परिषदेचे चारही गट, पंचायत समितीचे आठ गण आणि नगरपालिकेच्या सर्व जागा नगराध्यक्षपदासह लढवण्याच्या दृष्टीनं आपण तयारी करूया. यासाठी महाविकास आघाडीचे जे समविचारी पक्ष आहेत, काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संभाजी ब्रिगेड, शेतकरी कामगार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्षातले काय गट आणि मग तत्सम ज्या सरकारच्या विरोधी संघटना वगैरे ज्या आहेत या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवण्याची आमची चर्चा झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Vita.